नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत एकूण सात स्पर्धक हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले. परंतु ज्या पद्धतीने जी काही नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली तर एकदम असं सांगितलं ना की वायझेड होती, म्हणजे अक्षरशः डोकेदुखी ठरणारी अशी ही नॉमिनेशन प्रक्रिया होती. स्पर्धकांना ती प्रक्रिया कळतच नव्हती, कळत होती पण वळत नव्हती की काय सांगता येत नाही, कारण त्यांना मुद्देच ठेवता येत नव्हते. कोणाला नॉमिनेट करायचं तेही कळत नव्हतं किंवा नॉमिनेट केलं तर मग त्याला रिझन काय द्यायचं हे सुद्धा कळत नव्हतं. म्हणजे न कळणारी अशी ही नॉमिनेशन प्रक्रिया होती, अक्षरशः डोकेदुखी ठरणारी होती. पण याच्या अगोदर जे काही बिग बॉसच्या घरामध्ये झालं ना, जे काही लक्झरी प्रोडक्ट बिग बॉसच्या घरामध्ये आले होते आणि कधीही असे लक्झरी प्रोडक्ट त्यांनी बघितले नव्हते किंवा खाल्ले नव्हते. ज्या पद्धतीने बिग बॉसच्या घरातील सगळे लोक जे वागत होते ना, तर त्याची सगळ्यात जास्त चीड आली. म्हणजे तुम्ही तुम्हाला बिग बॉसच्या घरातल्या म्हणजे बिग बॉसच्या घरातल्या काही सदस्यांना बिग बॉसने शिक्षा दिली, शिक्षा दिली त्यामुळे तुम्ही हे करायचं नाही आहे, तर त्या गोष्टीचा शिक्षेस पात्र ठरणारे जे काही स्पर्धक होते ना, त्यांनी अक्षरशः मजाक बनवला. म्हणजे जेवढी नॉमिनेशन प्रक्रिया किचकट होती त्याचा जो काही राग येत होता ना, त्याच्यापेक्षा जास्त राग या सदस्य हे जे काही सदस्य वागत होते त्याच्यामध्ये शिक्षेस पात्र ठरणारे आणि ज्यांना शिक्षा झाली नाही तेही सदस्य त्याच पद्धतीने वागत होते. बघा आता इथे संग्रामदादा बिग बॉसच्या घरामध्ये आलाय, त्यामुळे बिग बॉसने एकतर सगळं जे काही साहित्य आहे, जी काही ग्रोसरी आहे ती ग्रोसरी दिली घरामध्ये आणि त्यामध्ये बरेचसे लक्झरी प्रोडक्टसुद्धा दिले. बरंच म्हणजे मी असं मला पहिल्यांदा असं दिसलं की बिग बॉसच्या घरामध्ये सगळं साहित्य आलंय, खूप सारे लक्झरी प्रोडक्ट आलेले आहेत जे कदाचित या सीझनमध्ये दिलेच नव्हते, एवढे भरभरून प्रोडक्ट आले होते. पण इथे आता माहिती आहे की हे जे काही शिक्षेस पात्र सदस्य आहेत यांनी घ्यायचं नाही, तरी पण यांनी प्रत्येकाने एक एक दोन दोन प्रोडक्ट उचलले, कॉफी उचलले, बिस्किट उचलले किंवा चॉकलेट्स उचलून अक्षरशः लपवले. अरबाजने दोन बाटल्या उचलल्या कॉफीचे, एक बॉटल त्याने त्या बेडच्या इथे ठेवली, एक बाथरूममध्ये ठेवली. त्या वैभवने काय चॉकलेट्स सॉरी काय बिस्किट उचलले, त्यानंतर निकीने दोन तीन बिस्किट उचलले, डीपी दादाने उचलले. अरे म्हणजे हे लोक असे वागतात ना, एखादं लहान बाळ नाही का, आता मी तुम्हाला काय सांगू, एखादं लहान बाळ चॉकलेटसाठी ज्या पद्धतीने करतं ना, मला चॉकलेट द्या नाहीतर मी रडेन पडेन, अशी गत सध्या बिग बॉसच्या घरामधले अशी गत सध्या बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळते. जसं यांना काहीच मिळत नाही, बिग बॉस जेवायलाही देत नाही, अशा पद्धतीने हे लोक बिग बॉसच्या घरामध्ये वागत होते. आणि त्यात मला ना अभिजित सावंतचा पण आज खरंच राग आला. म्हणजे अभिजितला मी खूप मॅच्युअर समजतो, आज तो त्या स्पर्धकांना सांगताना दिसला की तुम्ही हे म्हणजे जे शिक्षेस पात्र आहेत त्यांनी लपून ठेवा, पुढच्या आठवड्यात तुम्हाला कामाला येईल. अरे तुझ्याकडनं तरी ही अपेक्षा नाही. त्यात तो सूरज चव्हाण सगळ्यांना चॉकलेट भरवतो. पहिल्यांदा अंकिताला चॉकलेट भरवलं, त्यानंतर त्या जान्हवीला कोण निकीला चॉकलेट भरवलं. अरे तू कॅप्टन आहेस ना, बिग बॉसने स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे की हे जे काही लक्झरी प्रोडक्ट आलेले आहेत याचा जे शिक्षेस पात्र आहेत त्यांनी अजिबात वापर करायचा नाही. आणि कॅप्टनच या दोघींना भरवतो. त्यानंतर साहजिकच तो पॅडीदादा त्याच्यावरती गरम होतो. आणि लक्झरी प्रोडक्ट जाऊ दे, म्हणजे यांना तर कधी मिळतच नाही किंवा आयुष्यात कधी मिळालेच नाही या पद्धतीने हे लोक वागत होते. इथे बिग बॉसच्या घरातले हे लोक सर्रास रूल ब्रेक करताना दिसले. अंकिता बेडवरती जाऊन बसायचं, सोफ्यावरती जाऊन बसायचं, बिग बॉसने बोलवल्यानंतर मुद्दामच बेडवरती बसायचं, परत खाली उतरायचं. बिग बॉसने तिला विचारलं काय तुम्ही ठरवलेच का काय रूल ब्रेक करायचं? हां, माझ्याकडनं चार ते पाच वेळा रूल ब्रेक झाले, निकीकडनं दोन वेळा झाले, अरबाज सांगतो माझ्याकडनं झाले. म्हणजे यावेळी मला असं वाटतं ना की निकी तरी व्यवस्थित वागली. ज्या पद्धतीने गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे गेल्या भाऊच्या धक्क्यावरती भाऊने जे काही तिला सुनावलं होतं तर त्याच्यातनं तिने थोडासा तरी बोध घेतला. पण बाकीचे सदस्य तर असंच ठरवत होते की बिग बॉसचे सर्रास नियम मोडणार. आता जेवण बघा तुम्ही, अंकिता त्या ताटामध्ये कसली तरी पनीरची किंवा बटाट्याची काहीतरी भाजी होती, मस्तपैकी तेलात फोडणी घातलेली होती, भाकऱ्या होत्या आणि ती खात होती. खाऊ की नको कॅमेऱ्याकडे बघते, खाऊ की नको, अगं बाई खा तरी नाहीतर ठेव तरी, का बिग बॉसचा नियम मोडते आणि आम्हाला हे सगळं दाखवतेस. जान्हवी त्या वैभवला भरभरून तूप टाकून देते आणि हा वैभव पण फोडणी घातलेली डाळ सर्रास घेतोय. अरे तुम्हाला उकडलेले पदार्थच खायचे आहेत ना. म्हणजे मी मगाशी सांगितलं ना की हे जे शिक्षेस पात्र सदस्य आहेत यांनी तर चुका केल्यात, परंतु यांच्या चुकावरती पांघरून कोणी घातलं तर हे बाकीचे सदस्य आणि त्यांना मदतही करतात. बिग बॉसने एक शिक्षा म्हणून ते सगळे लक्झरी प्रोडक्ट काढून घेतले. खरं तर या बाकीच्या सदस्यांना जे शिक्षेस पात्र नाही ना त्या सदस्यांना सुद्धा शिक्षा देऊन सगळे ग्रोसरी घ्यायला पाहिजे. यांना सुद्धा ते यांना सुद्धा अजिबात फर्निचरचा वापर नको किंवा उकळलेले जे काही पदार्थ आहेत ना तेच यांना सुद्धा खायला द्यायला पाहिजेत. हीच शिक्षा होती.
काय कळत नाही बाबा हे लोक, म्हणजे बिग बॉसचे खरंच त्यांच्या बिग बॉसच्या नियमाचे खरंच यांच्याकडनं ना धिंडवडे उडवले जात होते आणि हे सर्रास होत होतं. आता याच्यानंतर बघा, मग वर्षाताई सांगताना दिसत होती की आपण जे काही जेवण बनवू ते त्यांना द्यायचं नाही. इथे संग्राम दादा पण सांगताना दिसत होता की नाही, त्यांना आपण डाळ आणि भात देऊ. यानंतर वैभव सांगत होता की नको ताई, असं नका तुम्ही करू, त्याच्यातलंच आम्ही थोडंसं जेवण घेऊ. यानंतर सूरज गरम होतो, कारण सूरजची ही जबाबदारी होती. आणि काय झालं माहित आहे का, सूरज कॅप्टन झालाय त्यामुळे कोणीही सर्रास आम्ही नियम मोडणार. टीम बीचे सदस्य सुद्धा, अंकिता सांगत होते मी चार पाच वेळा बसले, ती मुद्दामून बसत होती, मुद्दामून ते रेग्युलर जेवण जेवत होते का सूरज कॅप्टन आहे, काय होणार आहे आमचं. सगळे सगळ्यांनीच तो पवित्रा घेतलेला, सूरज कॅप्टन आहे, काय होणार आहे. आता इथे बघा, हे जे काही जान्हवी आणि आर्याचं भांडण झालं ना, खरं तर ही गोष्ट आहे ना ती सूरजकडे त्यांनी पहिल्यांदा घेऊन जायला हवी होती, परंतु नाही, आम्हाला फुटेज पाहिजे. दोघे एकमेकांना भांडायला लागल्या. आर्याचं इथे एक रिझन असं होतं की ती आता थोडीशी म्हणजे जान्हवी आहे ना ही थोडीशी निकीकडे झुकलेली दिसते, त्यामुळे आर्याने तो वाद इथे वाढवला. पण आता या जेवणाचा मुद्दा आहे ना, तर तो थोडासा व्यवस्थित हँडल करायला पाहिजेत होता. सूरज ते सांगत होता की बाबा तुम्ही कसेही वागा, पण जर चूक दिसली तर मग असा असा मी मारणार तुम्हाला. आता बघूया, बिग बॉसने मोठा निर्णय घेतला. आता याच्यावरती बिग बॉसच्या घरातील सदस्य कसे वागतात हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. यानंतर नॉमिनेशन टास्क येतो. आता या नॉमिनेशन टास्क अंतर्गत बिग बॉसने फोटो दिलेले आहेत प्रत्येकाच्या गळ्यामध्ये आणि त्या फोटोला समोर जाऊन नॉमिनेट करायचं आहे. म्हणजे जो काही दिवा आहे तो दिवा तिथे टेबलवरती मांडायचा आहे. जो दिवा मांडेल तो त्या गळ्यातल्या फोटोला सेव्ह करणार आहे, जो जाणारच नाही तो सदस्य योग्य रिझन देऊन इथे नॉमिनेट करणार आहे. तर मला इथे ना थोडासा बिग बॉसचा बायसनेस वाटला, हे तुम्हाला नंतर मी सांगतो. आता इथे पहिल्या फेरीमध्ये अरबाजने सरळ वर्षाताईंना नॉमिनेट केलं आणि अरबाज तो नॉमिनेट करणारच होता वर्षाताईंना. इथे वर्षाताई पहिल्यांदा नॉमिनेट होते. सेकंड राऊंडला बघा, इथे अंकिता थांबली. अंकिताकडे जान्हवीचं होतं की जान्हवीला मला नॉमिनेट करायचं आहे. जो काही सूरजचा मुद्दा होता त्या कॅप्टनच्या टास्कमध्ये सूरजला ज्या पद्धतीने ते बोलली होती की याची लायकी नाही वगैरे अमुक तमुक, तर इथे बघा अंकिताचा हा जो मुद्दा आहे ना तो तिथे व्हॅलिड नव्हता. गेल्या आठवड्यामध्ये असमाधानकारक कामगिरी हा मुद्दा इथे होता, परंतु अंकिता तोच मुद्दा ती लावून रटाळ जो मुद्दा आहे ना तोच लावून तिने धरला होता की मला याच मुद्द्यावर तिला नॉमिनेट करायचं आहे, मला याच मुद्द्यावर नॉमिनेट करायचं आहे. बिग बॉस पण अडून राहिला.
की बाई तुला हाच मुद्दा घ्यायचा आहे. अंकिताकडे हाच मुद्दा होता का? त्या दुधाच्या टास्कमधला तिने मुद्दा काढला असताना की त्या बारक्यावरती ही बसली होती, झोपली होती, बारक्याला असं केलं तसं केलं, हा मुद्दा अंकिताकडे नव्हता का? पण नाही, तिला हाच मुद्दा घेऊन बसायचं होतं. त्यानंतर अभिजित दादा पण तिला समजवतो, अगं बाई हे मुद्दे घे ते मुद्दे घे, परंतु त्या अभिजितलाच ही सांगताना दिसते. तर इथे ही फेरी रद्द होते. यानंतर तिसऱ्या राऊंडमध्ये दोन सदस्य आता बिग बॉस सांगतात की दोन सदस्यांना बाद करायचं. आता इथे तिसऱ्या राऊंडमध्ये अभिजितला पकडता आलं नाही, त्यानंतर आर्याला पकडता आलं नाही आणि त्या वैभवने दोन पकडले, दोन जागा पकडल्या. इथे वैभवने स्वतःसाठी एक जागा पकडली आणि दुसरी अरबाजसाठी एक जागा पकडली होती. खरं तर आर्याने आहे ना तिथून सरळ बाहेर पडावं, नाही ना आर्याकडे वैभवचा होता ना, वैभव मी तुला नॉमिनेट करेन, बस विषय संपला, बघू जे होईल ते आम्ही बघू नंतर. वैभव नॉमिनेट होतो, पण मला असं वाटतं ना की वैभव हा अंकिताला नॉमिनेट करणार होता, कारण अंकिताचा त्याच्या गळ्यामध्ये फोटो होता. पण आर्याने तो डिसिजन घ्यायला पाहिजे की मी वैभवला नॉमिनेट करणार म्हणजे करणार. आता हे तिघे पण अडून राहतात, काय त्याचं नाव, अभिजित दादा, त्यानंतर आर्या आणि वैभव, हे तिघे पण अडून राहतात, गेम पुढे जात नाही. मग यांच्या गळ्यातील जे काही फोटो होते ना, या तिन्ही फोटोंना बिग बॉस रागात येऊन नॉमिनेट करतात, जसं की आर्या, वैभव आणि अंकिता. कारण वैभवच्या गळ्यामध्ये अंकिताचा फोटो होता आणि आर्याच्या गळ्यामध्ये वैभवचा आणि अभिजित दादाच्या गळ्यामध्ये आर्याचा फोटो होता. त्यामुळे हे तीन सदस्य इथे नॉमिनेट होतात. पहिली नॉमिनेट झाली ती म्हणजे वर्षाताई आणि नंतर आर्या, वैभव आणि अंकिता. आता हा जो काही चौथा राऊंड येतो, या चौथ्या राऊंडमध्ये दोन सदस्य बाद करायचे आहेत. पण इथे बिग बॉस सांगतात की जर तुम्ही व्यवस्थित खेळला नाहीत, खेळाचं गांभीर्य जर तुम्ही व्यवस्थित समजला नाहीत तर मी अख्ख्याच्या अख्ख्या सदस्यांना नॉमिनेट करेन. आता इथे बघा, डीपी दादा जो आहे तो पकडतो, परंतु वर्षाताईंना ते पकडता आलं नाही, ती जागा पकडता आली नाही. परंतु वर्षाताईंना डीपी दादा ही जागा देतो का? कारण वर्षाताईंकडे डीपी दादाचा फोटो असतो. डीपी दादा इथे अभिजितला तो नॉमिनेट करू शकत नाही, परंतु इथे संधी होती अंकिताकडे जान्हवीला नॉमिनेट करायची. मगाशी मी सांगितलं ना की अंकिताने एकच कारण धरून ठेवलं का, म्हणजे ते सूरजचं कारण. अरे तुझ्याकडे बरीचशी कारणं होती. जान्हवी ज्या पद्धतीने पूर्ण आठवडा बिग बॉसच्या घरामध्ये वागत होती तर तिला नॉमिनेट करायचं बरीचशी कारणं होती. पण इथे जान्हवी पण बघा, जान्हवी पण अडून राहते की मला त्या निकीला सेव्ह करायचं म्हणजे सेव्ह करायचं आहे. तर थोडासा या लोकांनी टीम बीच्या सदस्यांनी खेळ ओळखायला पाहिजे. खरं तर अंकिताने ना थोडासा गेम समजायला पाहिजे की जान्हवीकडे की जान्हवीबद्दल आपल्याकडे ना बरीच कारणं आहेत, परंतु बाईला जान्हवीला सेव्ह करायचं आहे म्हणजे करायचंच आहे हे काही कळत नाही. आता इथे डीपी दादा अडून राहतो की मला अभिजितला नॉमिनेट करायचंच नाही, कारण माझ्याकडे अजिबात रिझनच नाही आहे. त्यामुळे ही फेरीसुद्धा इथे रद्द होते. यानंतर सहाव्या राऊंडमध्ये पुन्हा दोन सदस्य बाद करायचे आहेत. आता इथे पुन्हा एकदा डीपी दादा हा बाहेर जातो, कारण इथे ताईंना तो ठेवायला देतो, म्हणजे स्वतःसाठीच तो तिथे ठेवायला देतो. मग इथे डीपी दादा अभिजितला घेऊन तो साहजिकच नॉमिनेट होणार होता. पण इथे बघा काय तिचं नाव, निकीचा डबल ढोलकीचा गेम पाहायला मिळाला. म्हणजे मला तिकडे अरबाजला पण सेव्ह करायचं आहे पॅडीदादा थ्रू आणि जान्हवीला पण सेव्ह करायचं आहे, कारण जान्हवीचं जान्हवीच्या गळ्यामध्ये निकी होती, म्हणजे डबल ढोलकीचा गेम ते इथे खेळताना दिसत होती. पण इथे डीपी दादा हा अभिजित दादाला नॉमिनेट करायचं त्याने विचार केला, कारण तिथे जागाच नव्हती. त्यानंतर इथे जान्हवी ही निकीला नॉमिनेट करते आणि डीपी दादा सांगत होता ना की माझ्याकडे त्याचं त्याला नॉमिनेट करण्याचं असं व्हॅलिड कारण नव्हतं, पण त्याने अगदी व्यवस्थित इथे कारण दिलंय. मला बोलते कारण सापडलं, जसं की दुधाचा जो काही टास्क होता त्याच्यामध्ये संचालक म्हणून अभिजित दादाची कामगिरी अगदी व्यवस्थित नव्हती, निकी ज्या पद्धतीने वागत होती तर तिथे अभिजित दादाने तिला अजिबात थांबवलं नाही, तर हे कारण अगदी व्हॅलिड होतं. पण या पूर्ण नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत ना अंकिताकडे खूप संधी होती त्या जान्हवीला नॉमिनेट करण्याची, पण अंकिता ही पूर्ण अडून राहिली. आणि मला असं वाटतं ना की याच्यामध्ये पॅडीदादाकडे पण अरबाजला नॉमिनेट करण्याची संधी होती. गेल्या वेळी कसा पॅडीदादा फुल भिडला होता अरबाजला, त्यांनी थेट नॉमिनेट केलं होतं. तर यावेळी पॅडीदादाने अरबाजला नॉमिनेट करायला हवं होतं. जरी पॅडीदादाला त्या जान्हवीने सॉरी निकीने नॉमिनेट केलं असतं ना तरी पॅडीदादा लगेच जात नाही, हे थोडंसं त्यांनी विचार करायला पाहिजेत होता आणि थेट भिडायला हवं होतं पॅडीदादाने अरबाजला नॉमिनेट करून. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. पण मला असं वाटतं ना की अंकिताकडे संधी होती जान्हवीला नॉमिनेट करण्याची, अजून थोडासा डोक्यावरती थोडासा जोर दिला असताना तर तिला बरीच कारणं जान्हवीबद्दल सापडली असती. पण बाईने मनामध्ये ठरवलंच होतं की मला जान्हवीला सेव्ह करायचंच आहे. अगं अंकिता, तू नॉमिनेट झालीस ना, दे काहीतरी रिझन आणि तिला नॉमिनेट कर ना, का मागे तू राहते काय कळत नाही. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि इकडे बघा वैभव, त्यानंतर हे जे काही तीन सदस्य नॉमिनेट झाले तर इथे बिग बॉसने या लोकांना जाणून बुजून नॉमिनेट केलं. मला असं वाटतं ना की वैभव आणि आर्याला मुद्दाम नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये आणलंय असं मला थोडंसं वाटतं. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बघा ही फेरी पण बिग बॉस रद्द करू शकत होते, कारण बाकीच्या फेऱ्या दोन त्यांनी रद्द के केल्याच होत्या ना, तर ही फेरीसुद्धा रद्द होऊ शकत होती. पण मला असं वाटतं की आर्या आणि वैभवला मुद्दामून नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये आणलंय.
काय काय वाटतं तुम्हाला याच्याविषयी कमेंट्स करून नक्की सांगा. तर इथे वर्षाताई, अंकिता, आर्या, वैभव, अभिजित आणि निकी असे सहा स्पर्धक हे या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. आता बघूया उद्या वोटिंग ट्रेंड कशा पद्धतीने येतात. मला असं वाटतं ना की आर्या आणि वैभव हे थोडेसे वीक असतील या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत. तर या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत तुमचा सपोर्ट कोणाला असेल आणि कोण जाईल या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि जो काही सकाळचा मुद्दा झाला होता, जे काही लक्झरी प्रोडक्टवरनं जे काही बिग बॉसच्या घरामध्ये वा सदस्य वागत होते, याविषयी तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.